नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला. तर आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य ती माहिती मिळावी, त्यांचे डिसिजन चुकू नये आणि ज्या चुका शेतकरी बाकी शेतकरी करतात त्या परत परत दुसऱ्या शेतकऱ्यांकडून होऊ नये. इथे जे चूक झाली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आडवा उभा गहू पेरल्यामुळं जमीन पूर्ण पॅक झालेली होती आणि पॅक झालेल्यामुळं त्याला तीन ते चार महिने आपल्याला काही असं विशेष करता आलं नाही झाडांसाठी, म्हणजे स्प्रे पण नाही घेता आले, त्याच्यानंतर ड्रीपनी खत नाही आणि गहू तानावर सुटल्यापासून तर पाण्याची पण अडचण. तर इथे हे झालं आहे आपल्याला गव्हामुळं आलेली अडचण. अडीच वर्षाचा हा बाग आहे, तुम्हाला सांगितलंच आहे मी. अडीच वर्षाचा बाग असून जी ग्रोथ आहे ते खालीवर कमी जास्त जे आहे ही त्या गव्हाच्या पिकामुळंच झालेली आहे. ह्याच्यात कटिंग झाली होती, पण कटिंगनंतर जर गहू नसता घेतला तर इतके जबरदस्त झाडं झाले असते. हे तुम्हाला एक झाड दाखवतो त्यातलं की या लेवलला ते झाड असायला पाहिजे होतं. आता ते बघा, हे एक झाड इथं इतकं चांगलं दिसतंय, घेर हाईट वगैरे, त्याच्या पुढचं झाड. तर अशा प्रकारचे बाकी सर्व झाडं राहिले असते. आणि यांचाच दुसरा भाग आहे तो आपण बघूया की तो याच्यापेक्षा एक वर्षाने लहान आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीक दुसरं आहे. तर तो बाग तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी बांधवांनो बघा हा बाग, जी वरची एक बाग पाहिली आपण आणि ही त्यांचीच बाग खालची, खालच्या टप्प्यातली, म्हणजे एक वरती आणि एक खाली. तर याच्यामध्ये यांनी आंतरपीक कांदा हे निवडलं आहे. त्याचं अंतर पण ठीकठाकच आहे, थोडं जवळ झालं आहे, पण तिथे झाडाला त्रास नव्हता, तो कांदा पोसणार नाही. आणि झाडाची ग्रीनरी बघा, त्याच्यानंतर झाडाची हाईट बघा. आता हे हे झाडं दीड पावणे दोन वर्षाचे आणि ते अडीच वर्षाचे, म्हणजे जवळपास एक वर्षाचा फरक आहे. आणि ते एक वर्षाच्या फरकामध्ये झाड जे तुम्हाला दिसतंय त्या झाडाची अडीच वर्षाच्या झाडाची बरोबरी यांनी केलेली आहे जवळपास. तर आंतरपीक चुकल्यामुळं काय नुकसान होऊ शकते हे तुमच्यासमोर आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आंतरपीक घेताना जरा विचार करून झाडाची हाईट बघून त्याचं अंतर बघून हे आंतरपीक घ्यायला पाहिजे. आता हे नगर भागात कांदा घेतला जातो, बऱ्याचशा भागात हे कांदा पीक घेतलं जात नाही. तर अशा वेळेस भुईमुग ठीक राहतो, हरभरा शक्यतो करू नये. आणि किंवा गरज पडली तर घेऊच नाही आंतरपीक, शक्यतो घेऊच नाही, कारण आपण हे संत्रा बागेसाठी जमीन सोडलेली आहे तर त्याचं पूर्ण हे संत्रा बागेलाच उपयोग झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते बाग पुरेपूर उत्पन्न देईल. आता इथे यांना कांद्याचं पण चांगलं उत्पन्न होणार आहे. कांद्याची साईज वगैरे चांग चांगली आहे सगळी. यावर्षी वातावरण खूप चांगलं असल्यामुळं करपा वगैरे पण नाही आहे, रोगराई बिलकुल नाही आहे आणि संत्रा झाडं पण एकदम वाऱ्यावर भारी डुलतात आहे बघा. तर अशा प्रकारे आपल्याला बागेची काळजी घ्यायची. असं नाही की खत आणि फवारणी व्यवस्थापनच आपल्याला योग्य असलं पाहिजे, आपल्याला पीक नियोजन, आंतरपीक नियोजनही त्याच्यामध्ये योग्य घेता आलं पाहिजे, तरच आपण संत्रा बागेमध्ये सक्सेस होऊ शकतो. धन्यवाद.